दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई गुन्हे शाखेने दरोडा व अपहरण करणाऱ्या 7 आरोपींना जेरबंद केले आहे. आरोपींनी व्यापाऱ्याला स्वस्तात सोने देतो म्हणून आमिष दाखवून बोलावले होते. मात्र प्रत्यक्षात आरोपींच्या साथीदारांनी ठरलेल्या ठिकाणी जाऊन त्यांचे अपहरण करून 13 लाखांचा दरोडा टाकून ते फरार झाले होते. राज उर्फ मोहम्मद आसिफ मोहम्मद गालिब शेख, विशाल बाजीराव तुपे, रोहित राजाराम शेलार, निलेश बाळू बनगे, शिवाजी मारुती चिकणे, विशाल गणपत चोरगे आणि दिलेर साजिद खान असे अटक आरोपींची नावे आहेत. यातील फिर्यादी आणि आरोपी राज यांची समाज माध्यमाद्वारे जुजबी ओळख होती. त्या ओळखीतून आरोपीने फिर्यादी यांना स्वस्तात सोने देतो म्हणून आमिष दाखवले. त्यातून सुमारे 30 लाख रुपयांचे सोने 13 लाख रुपयात देतो असे आमिष दाखवले. ते घेण्याची तयारी फिर्यादी याने दर्शवली. त्यानंतर सेक्टर 8 खारघर येथील स्वर्गीय भरत शेठ ठाकूर वाचनालयासमोर भेटून व्यवहार पूर्ण करण्याचे ठरले. त्यानुसार फिर्यादी हे रोकड घेऊन या ठिकाणी जाऊन आरोपीची वाट पाहू लागले. काही वेळात त्या ठिकाणी आरोपी आले आणि त्यांनी फिर्यादीला स्वतः पोलीस असल्याची बतावणी करीत त्यांचे अपहरण केले. पुढे काही अंतरावर फिर्यादी यांच्याकडील 13 लाखांची रोकड घेऊन पोबारा केला. याबाबत फिर्यादी यांनी खारघर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेने सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज पाहणी केली असता आरोपी जेव्हा फिर्यादीचे अपहरण करीत होते त्याचवेळी आरोपींच्या गाडीमागे 2 दुचाकीवर 4 जण आढळून आले. त्यामुळे गुन्हा करणारे 7-8 जण असावेत असा अंदाज पोलिसांना आला. तसेच एका दुचाकीचा क्रमांक मिळवण्यात पोलिसांना यश आले. त्यानंतर तांत्रिक तपास सुरू केला असता आरोपी डोंबिवली परिसरात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी 3 पथक पाठवून आरोपींना कल्याण, नवी मुंबई आणि डोंबिवली या ठिकाणी एकाच वेळी छापे टाकून आरोपींना अटक केली. आरोपींना अटक केल्यानंतर त्यांच्याकडून या चोरी प्रकरणातील 12,27,300 रोकड हस्तगत करण्यात यश आले आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमित काळे यांनी दिली. lokshakti लाईव्हसाठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.